आणि त्याचबरोबर आहे की आपल्या नुकतंच आता आपल्या ऑफिसच्या समोरील गार्डन किंवा बघितलं उद्घाटन झालेलं आहे त्याच्यासाठी आपल्याला मातृभूमी विद्यालय आणि त्याच्या सगळ्या टीमचं या ठिकाणी आपल्याला मदत झालेली आहे असे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत मी आधी न वेळ एक दोन तीन गोष्टी या ठिकाणी सांगतो मागच्या

त्यांच्यासाठी पण आम्ही आपल्याला हा कॅम्प घेतलेला आहे दुसरं म्हणजे की आपल्या माध्यमातून सगळ्यात महत्वाचा एक प्रभावी गोष्ट जी झाली ती क्यू संदर्भात झाली आणि आम्हाला यामध्ये असं लक्षात आलं की महसूल विभाग आपण नेहमी तुम्ही आपण जसं म्हणता की आपला अनुभव खूप मोठा आहे की आपण हे प्रत्येक विभागाकडून काम करून घेतो त्यांच्या इतर विभागांच्या प्रलंबित असलेल्या गोष्टी देखील खूप मोठ्या आहेत हे देखील आमच्या लक्षात आलं आणि त्यामुळं राहिलेले एकंदरीत आपला आता कार्यक्रमाचं स्वरूप आहे मी जास्त अधिक वेळ न घेता मी या ठिकाणी आहे आपल्या कार्यक्रमाच्या स्वरूपामध्ये काही आपले जेवढे काही लाभ देतो